डांबरखेडा परिसरातील बिबट्यांचा तात्काळ बंदोबस्त करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथे दिसलेल्या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय वन अधिकारी व वनक्षेत्रपाल, वनविभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, कैलास बागुल, आकाश भील, विकेश पावरा, नवनाथ ठाकरे, एकनाथ भील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा, तळोदा, अक्कलकुवा परिसरासह जिल्ह्यात दिवसेंदिवस बिबट्यांचा वावर वाढून मानवावर हल्ले वाढले आहेत. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथील पुलावरती एक बिबटा दिनांक 14 सप्टेंबर 2024 शनिवार रोजी परिसरातील लोकांना दिसला आहे. बिबट्या दिसल्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लोक कामासाठी घराबाहेर निघायला घाबरत आहेत. बिबट्याने या परिसरात दहशत निर्माण करून ठेवली आहे. बऱ्याच आदिवासी बांधवांचा उदरनिर्वाह हा शेतमजुरीवर चालतो. बिबट्यांच्या भीतीने शेतमजूर घराबाहेर पडायला घाबरत आहेत. 8 दिवसांपूर्वी रोजव प्लॉट, तालुका तळोदा येथे 4-5 वर्षीय बालिकेवर हल्ला केल्याने मृत्यू झाला. शहादा तालुक्यातील इस्लामपूर येथे 15 दिवसांपूर्वी एका युवकाचा संशयास्पद मृतदेह शेतात सापडला. काही दिवसांपूर्वी आजीसह नातूचा हल्ल्यात मृत्यू झाला. परिसरात गेल्या आठवड्याभरात बिबट्यांच्या हल्ल्यात तिघांचा जीव गेला आहे. तेव्हा तीन बिबट्या पकडण्यात आले, परंतु त्यातील एकच बिबट्या नागपूर अभयारण्यात घेऊन गेले. पकडलेले दोन बिबटे गेले कुठे? वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वारंवार घडत असलेल्या दुःखद घटनेने परिसरात चिंतेचे वातावरण आहे. भीतीमुळे शेतीतील कामही होत नाही. परिसरात नागरिकांना दररोज बिबटे दिसत आहे. बाहेरून नरभक्षक 15 ते 20 बिबटे परिसरात सोडले असण्याची शक्यता आहे. वाढते हल्ले तात्काळ रोखण्यासाठी वन विभागाने 20 ते 25 पिंजरे लावून बिबट्यांना पकडून लांब अभयारण्यात सोडण्यात यावे. ठोस उपाययोजना होणे आवश्यक आहे. तरी शहादा तालुक्यातील डामरखेडा परिसरातील बिबट्याला तात्काळ पकडून बंदोबस्त करावा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून वन विभागाकडे करण्यात आली आहे.
शहादा तालुक्यातील डामरखेडा येथील पुलावरती बिबट्या दिसून आला आहे. हा बिबट्या दिसल्यानंतर या परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोक या बिबट्याच्या भीतीने घराबाहेर पडत नाही आहे, अत्यंत घाबरलेले आहेत. बरेच आदिवासी बांधव हे शेतमजुरीवरती आपला उदरनिर्वाह करतात. ते जर शेतमजुरीला बाहेर पडले नाहीत तर ते खाणार काय? अशा परिस्थितीत वन विभागाने या बिबट्याला पकडून तात्काळ त्याला जेरबंद करावं, त्याचा बंदोबस्त करावा, या मागणीचं निवेदन आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय वन क्षेत्रपाल, वन विभाग शहादा, जिल्हा नंदुरबार यांना दिलेलं आहे.
8 दिवसापूर्वी तळोदा तालुक्यातील रोजवा पुनर्वसन येथील 4 वर्षीय बालिकेवरती बिबट्याने हल्ला केला होता. त्या हल्ल्यामध्ये त्या बालिकेचा दुर्दैवी मृत्यू झालेला होता. 15 दिवसापूर्वी शहादा तालुक्यातील इस्लामपूर येथील एका युवकावरती सुद्धा अशाच पद्धतीचा बिबट्याचा हल्ला झाला होता आणि शेतामध्ये त्याचा मृतदेह सापडला होता. ठिकठिकाणी बिबट्या या नंदुरबार जिल्ह्यामध्ये हल्ला करत आहे. विशेष करून शहादा, तळोदा, अक्कलकुवा या तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये बिबट्याने दहशत माजवलेली आहे. अक्षरशः लोक जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये वन विभागाने या बिबट्यांना पकडलं पाहिजे आणि दूर कुठेतरी सोडून दिलं पाहिजे, तात्काळ उपाययोजना करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. ही जी बिबट्यांची संख्या आहे ही वाढलेली आहे. हे बिबटे लोकांना दिसत आहेत परंतु वन विभागाला दिसत नाही आहे, ही आश्चर्याची बाब आहे. पुन्हा आम्ही वन विभागाला विनंती करत आहोत, निवेदनं देत आहोत की या बिबट्यांचा तुम्ही बंदोबस्त करा, जेणेकरून हे प्राण्यांना आमच्या लोकांवरती हल्ला करणार नाही, लोकांचा जीव घेणार नाहीत. म्हणून डांबरखेडा येथील बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. जय बिरसा.